सर्वांना श्री स्वामी समर्थ. गावांमध्ये घरोघरी मातीच्या वृंदावनात तुळशीचे रोप लावून स्त्रिया प्रतिदिन पूजा करतात, अर्घ्य देतात आणि सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावतात. आम्हाला सुख समृद्धी, दीर्घायुष्य, सौभाग्य प्रदान कर अशी तुळशीला प्रार्थना करतात. रोज तुळशीची पूजा केल्यामुळे घरात सुख समृद्धी आणि शांतता राहते. तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते व त्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. तुळशीची पूजा केल्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. तसेच तुळशीची पूजा केल्यामुळे व्यक्तीला पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष मिळतो असे मानले जाते. ज्या घरात तुळशीची नित्यनेमाने पूजा होते त्या घरातून दुःख दारिद्र्य कायमचे निघून जाते. पौराणिक मान्यतेनुसार तुळशी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तुळशीशिवाय श्रीहरींची पूजा कधीच पूर्ण होत नाही. ज्या घरामध्ये तुळशीचे झाड असते तेथे वास्तुदोषांचा प्रभाव राहत नाही. ग्रहणाच्या आधी अन्नपदार्थांमध्ये तुळशीची पाने टाकल्याने ग्रहणाचा हानिकारक किरणांचा अन्नावर परिणाम होत नाही. तुळशीचे पूजन करणारे सर्वजण भगवान श्रीहरी विष्णूंचे आवडते भक्त असतात. स्वतः भगवान श्रीकृष्णांनी उद्धवास असा उपदेश केला होता की तुळशीची पूजा करणारे कधीही दारिद्र्य दरिद्री राहणार नाहीत. ज्या स्त्रियांचा नित्यनियमित तुळशीची पूजा करतील त्या अखंड सौभाग्यवती बनतील. तुळशीला जसे धार्मिक महत्त्व आहे त्याचप्रमाणे ती आपल्या आरोग्यासाठीही उपयुक्त आहे.